शेतकरी कांद्याच्या माळा घालून पोहोचले मतदान केंद्रावर, मात्र पोलिसांनी अडवलं. राज्यात कांद्याच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड चीड असल्याचं बघायला मिळत आहे. अशातच ही चीड आज शेतकरी मतदार राजानं मतदान करताना देखील दाखवली आहे. गळ्यात कांद्याची माळ घालत त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यात अगदी बागलाणचे माजी आमदार दीपक चव्हाण आणि माजी आमदार संजय चव्हाण यांनी देखील यात सहभाग घेत आज मतदान केले. सटाणा शहरातील मराठी शाळा येथील मतदान केंद्रावर त्यांनी सहकुटुंब मतदान केले. तर यावेळी कांद्यांच्या गाळ म्हणजे माळा आहे त्या गळ्यात घालून मतदानाला जाणाऱ्या काही शेतकरी तरुणांना पोलिसांनी अडवल्याचा प्रकार देखील समोर आला आहे. यावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाली, त्यामुळे मतदान केंद्रावर काही वेळ गोंधळ निर्माण झाल्याचं चित्रही बघायला मिळालं. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत या शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत त्यांना गळ्यातील माळा ह्या काढून मतदान करण्यास रवाना केलं. मात्र या निमित्तानं शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा कांद्याचा प्रश्न लावून धरल्याचं बघायला मिळत आहे. गळ्यात कांद्याच्या माळा घालून शेतकऱ्यांसह नेते मंडळीही पोचले मतदानाला. यंदाच्या निवडणुकीत कांदा प्रश्न चांगलाच गाजल्यानं शेतकऱ्यांनी मतदानाच्या दिवशीही सरकारला कांदा प्रश्नाची आठवण करून दिली. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील काही तरुण शेतकऱ्यांनी कांद्याला भाव नसल्याचा निषेध म्हणून कांद्याच्या माळा या गळ्यात घालून मतदानाला जाण्याचा प्रयत्न केलाय. मात्र या तरुणांना मतदान केंद्राच्या गेटवरच पोलिसांनी अडवत गळ्यातील कांद्याच्या माळा काढण्यास सांगितलं. दरम्यान पोलिसांबरोबर त्यांची शाब्दिक चकमक देखील झाली. मात्र पोलिसांनी त्यांची समजूत काढत त्यांना शांत केलं आणि अखेर त्यांनी गळ्यातील माळा काढून मतदानही केलं. मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांनी आज सरकारला कांद्याच्या प्रश्नाची आठवण की करून दिली. याविषयी बोलताना मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ म्हणाले, मतदान केंद्रात कांद्याच्या माळा ह्या नेऊन मतदान केलं त्यावर अधिकार म्हणजे अधिकारी आहे ते काहीही करू शकत नाही, त्यामुळे मतदान करा. कांद्याच्या माळा घालून गेलो म्हणून मतदान करू शकलो नाही असं करू नका. कांद्याच्या माळा आम्हाला दाखवा, जे कोणी राजकारणी आहेत त्यांना दाखवा, राजकारण्यांपुढे सत्याग्रह करा, मात्र याविषयी मतदान जो अधिकारी आहे काय करणार असं म्हणत छगन भुजबळ यांनी याविषयी भाष्य केले.